भाषा मराठी शिवरायांनी टिकवली ती संस्कृती मराठी, संतांनी वाढवला तो वाण मराठी, आमची माय बोली, आमचा अभिमान मराठी, आमचा अभिमान मराठी. माझी मराठी मातीचा लावा ललाट टिळा, माझ्या मराठी मातीचा लावा ललाट टिळा, हिच्या संगे जगातील माय भाषेतील शिळा, असे मराठी गौरव गाणारा ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त महान साहित्यिक वि वा शिरवाडकर अर्थातच कुसुमाग्रज यांचा जन्मदिन आपण यांचा जन्मदिन आपण जागतिक मराठी दिन म्हणून साजरा करत असतो. मराठी बोलणारा मराठी माणूस आज जगाच्या कानाकोपऱ्यात जाताना दिसत आहे. कोणी शिक्षणासाठी, कोणी व्यवसायासाठी, तर कोणी नोकरीकरिता. मोठ्या उच्च शिक्षित होऊन इंग्रजी हिंदी सारख्या इतर भाषा अवगत करून ग्लोबल होऊन मराठी माणूस आज आपल्या आईला, मातृभाषेला विसरत चाललेला आहे. मान्य आहे की आपण उतरला आहात, पण या स्पर्धेमध्ये आपल्या मातृभाषेला विसरून चालणार नाहीये. कारण मग जन्म घेतल्यानंतर मुखातून पहिला शब्द आला तो म्हणजे मराठी होता. इतरांशी संवाद करताना पहिला शब्द आला तो पण मराठीच होता. आणि या सर्वांमध्ये आपल्या मातृभाषेला विसरून चालणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक भाषा मरा मराठी भाषा स आणि स आणि संस्कृ संस्कृती संस्कृतीचे कार्य केले आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर यांना घडवले ते मराठीने. दादासाहेब फाळके, दादासाहेब कोंडके यांनाही घडवले ते मराठीने. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत एकनाथ हे सुद्धा घडले ते फक्त आणि फक्त मराठीच्याच खुशीत. आणि असे कितीतरी असामान्य कार्य करणारे लोक मराठी भूमीवर घडलेले आहेत. मी एवढेच म्हणेल की इंग्रजी भाषेला जरी वाघिणीचे दूध भेटले गेले आहे, पण माणसाला वाघिणीचे नाही तर आईचे दूध लागते, आणि ते म्हणजेच आपली माय मराठी, आपली माय मराठी. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.